फुलंब्री शहरालगत असणाऱ्या फुलंब्री माध्यम प्रकल्पातून मोठ्या प्रमाणात शेतीसाठी अवैध पाणी उपसा होत असल्याच्या तक्रारी फुलंब्री नगरपंचायतीकडे तसेच तहसील कार्यालयाकडे प्राप्त झाल्या होत्या. त्याच अनुषंगाने तहसीलदार डॉक्टर कृष्णा कानगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी ऋषिकेश भालेराव यांच्या नेतृत्वात अवैध पाणी उपसा करणारे 8 विद्युत पंप आणि पाईप जप्त करण्याची कारवाई शनिवारी करण्यात आली आहे.
सदरील कारवाईसाठी तहसीलदार कृष्णा कानगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपंचायतचे मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव, नायब तहसीलदार उद्धव उड्डाण, तलाठी अरुण पंडित, नगरपंचायतचे पाणी पुरवठा कर्मचारी भगवान होनमाळी, गजानन तावडे यांच्या पथकाने सदरील कारवाई आज केली. नगरपंचायत प्रशासनाने 30 जूनपर्यंत पाणी पुरेल असे नियोजन केले असल्याने अवैध पाणी उपसा सुरू असल्याने पाण्याची पातळी खालावत आहे. परिणामी पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होऊ नये यासाठी महसूल पथक व नगरपंचायत पथक यांच्या संयुक्त विद्यमाने सदरील कारवाई करण्यात आली. तसेच धरण परिसरात असणाऱ्या शेतकऱ्यांनी अवैध पाण्याचा उपसा करू नये, जर कुणी आढळल्यास कडक कारवाई करण्यात येईल असे प्रशासक तथा मुख्य अधिकारी ऋषिकेश भालेराव यांनी यावेळी सांगितले. Bureau report, AINews, Chhatrapati Sambhajinagar.